रकमेमधून आमचं स्थानिक व्यवस्थापन समितीच्या सभेमध्ये ठरवण्यात आलं की या सगळ्या रकमेमधून वाद्य खरेदी करायची आणि वाद्य खरेदी करून त्याचा वाद्यवृंद तयार करायचा. आणि माननीय शेलार सरांच्या मार्गदर्शनानुसार प्रशालेमधली सतार झंकारली, हार्मोनियम तबला वाजू लागलं, जलतरंगामधून, बुलबुलमधून, व्हायोलिनमधून नादमधूर सूर झंकारले आणि पालकांच्या सहकार्याने आणि विद्यार्थिनींच्या जिद्दीने, चिकाटीने हा आजचा रत्नाई वाद्यवृंदाचा कार्यक्रम सादर झाला. याबद्दल मी माननीय दादांना आणि दीदींना, वहिनी साहेबांना मनपूर्वक धन्यवाद देते. त्याबरोबरच याच कार्यक्रमामधून साकार झाला पारंपरिक गीत जे होतं त्या पारंपरिक गीतामधून पारंपरिक खेळाची कल्पना सुचली आणि तेवो सदा ज्ञानमय प्रदीप हा ध्यास घेऊन कार्य करणारं प्रेरित झालेलं शिक्षण प्रसारक मंडळाने विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, विद्यार्थी घडावा यासाठी विविध उपक्रमांचं वेळोवेळी आयोजन केलेलं होतं. त्याच्यामध्ये आपण पाहिलं आनंद यात्रा, त्याचबरोबर विज्ञान यात्रा, महालेझिम, गौरव मराठी मातीचा यासारखे उपक्रम आपण शिक्षण प्रसारक मंडळाने चांगल्या प्रकारे सादर केले. आज आपण या आणखी दुसऱ्या कार्यक्रमासाठी एकत्र जमलेलो आहोत, तो म्हणजे पारंपरिक खेळ अभ्यासक्रम प्रकाशन सोहळा. लोप पावत चाललेल्या संस्कृतीचं जतन व्हावं, आत्मविश्वास, नेतृत्व, धैर्य, जिद्द, चिकाटी या गुणांचा विद्यार्थी विद्यार्थिनींमध्ये विकास व्हावा आणि एक सकारात्मक पिढी तयार व्हावी असा ध्यास घेतलेले शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष, त्यांचं हे स्वप्न मूर्त स्वरूपात यावं. आजकाल आपण बघतो कॉम्प्युटरच्या गेममध्ये गुंतलेली ही नवी ही जी मुलं आहेत त्यांना कॉम्प्युटरपासून बाहेर घेऊन थोडंसं मैदान दाखवावं या दृष्टीने ह्या मनोरंजक आणि पारंपरिक खेळाचा अभ्यासक्रम तयार झाला. परिसरातील सर्व शाखा प्रमुख, त्याचबरोबर परिसरातील चित्रकला शिक्षक, संगीत शिक्षक, क्रीडा शिक्षक यांनी एकत्र येऊन हा अभ्यासक्रम तयार केला आणि साधे सोपे नियम असणारे हे जे खेळ आहेत, झिम्मा, फुगडी, विट्टी दांडू, गोट्या अशा खेळांचा जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम तयार झाला. साधारण पाचवी ते नववी पर्यंत पंचवीस ते सत्तावीस खेळांची ओळख या अभ्यासक्रमामधून विद्यार्थ्यांना होणार आहे.
विशेष करून या अभ्यासक्रमाचा कोणताही बोजा विद्यार्थ्यांवरच्या अभ्यासावरती न पडता उलट अभ्यासाचा ताणतणाव कमी होण्यासाठी या अभ्यासक्रमाचा फायदा होईल. तर अशा या प्रकाशन सोहळ्यामध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करते आणि आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष माननीय जयसिंह मोहिते पाटील यांनी भूषवावं अशी मी त्यांना विनंती करते.
माननीय मुख्याध्यापिका जैन मॅडम यांनी जी सूचना केली त्या सूचनेला मी आपणा सर्वांच्या वतीनं पूर्ण अनुमोदन देत आहे.
कार्यक्रमाचे सन्माननीय अतिथी माननीय श्री बाळदादा वळणी साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं मी परत एकदा आणि सर्वांचंच तुमचं परत एकदा हार्दिक स्वागत करते आणि आमच्या प्रशालेतील पर्यवेक्षक माननीय श्री जाधव सर यांना विनंती करते की त्यांनी आदरणीय बाळदादा यांचा सत्कार करावा. प्रत्येक थेंब मोती बनून तुझे रक्षण करेल, तुला सर्वगुण संपन्न करेल, असंच वचन दादांनी महर्षींना दिलं आणि मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून वेगवेगळ्या कल्पना क्लुप्त्या वापरून अनेक दर्जेदार कार्यक्रमांचे आयोजन संस्था व संस्थेच्या अनेक शाखांमधून केले जात केले जाते. स्वतः दादा या कार्यक्रमाला उपस्थित सौ जैन मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी वहिनी साहेबांचा सत्कार करावा आणि वहिनी साहेबांनी त्या सत्काराचा स्वीकार करावा. मंदश्वास संसारात दरवळत ठेवून सासरकडील वंशपरंपरेने चालत आलेला वारसा समर्थपणे पेलणारा, सामाजिक वारसा समर्थपणे पेलणाऱ्या समावी प्राथमिक विभागाच्या सभापती माननीय सौ सुलक्षणा देवी जयसिंह मोहिते पाटील यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. धन्यवाद.
आणि या.
ए तिकडे थांबा, तुम्ही थांबा दोघं जण. ए तिकडे दोघं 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 जण. ए मुलांनो, या मुलांनो, मुलांनो, या मुलांनो, ये उभा रे तुम्हाला. हो शेलार सर, मामा पुढे ये तिकडे साईडला थोडं. मामा पुढे, मा पुढे. हा.
त्याप्रमाणे सर्वप्रमाणे जिल्हा प्राथमिक विभागाच्या सभापती सुलक्षणा देवी, आपल्या प्रशालेच्या सभापती दिदी, त्याचप्रमाणे शिक्षण प्रसार मंडळाचे सचिव रणवरे साहेब, संचालक दळवी साहेब, दाभाडे साहेब, या प्रशालेच्या मुख्याध्यापिका कुरवत मॅडम, अजून जेवण दिलं नाही. त्याचप्रमाणे वाद्यवृंदाचे सर्व कलाकार, येथे उपस्थित सर्व प्रेक्षक, ह्या कार्यक्रमाला येण्यापूर्वी माझी कल्पना थोडीशी वेगळी होती की कार्यक्रम करायचा, बघूया काय करतात पोरे. परंतु कार्यक्रम पाहिल्यानंतर कल्पना बदलली आणि अत्यंत समाधान वाटलं नाही, म्हणजे आणखी परमोच्च असं समाधान वाटलं. आणि मी एक टीकाकार आहे. कुठलं काम पाहता, कार्यक्रम पाहत असताना कार्यामध्ये चूक काय निघते ही सतत पाहत असतो मी. मला इथं चूक काढता आली नाही, मला चांगलं कारण चूक काढता आली. आणि कार्यक्रम पाहत असताना मी प्रत्येक मुलीच्या चेहऱ्याला जाणून बुजून पाहत होतो, कशा दिसत नाट्य. परंतु एक गोष्ट प्रकाशाने जाणून आली मला की प्रत्येक कलाकारामध्ये, प्रत्येक मुलीमध्ये आत्मविश्वास होता, मी जे काय करेन ते चांगलंच करेन. आता हे दोन दिवस पाहिले तर संयोजिका, मला वाटतं मकरंद अनासपुरे यांची कुठलं कुठले कशाला घ्यायची आपल्याकडं, काय नाही ते कुठलं आपण बोलत होतो, दोरी बिरी कोणतं बोलत होतो, संयोजक म्हणून कार्यक्रमाचं निवेदक, या दोन्हीला घेऊ की त्याचा हा प्रश्न आहे, हजार जबाब. अत्यंत आत्मविश्वास असल्याशिवाय होऊ शकत नाही.
मी प्रत्येक मुलीच्या चेहऱ्याला पाहत होतो आणि प्रत्येक मुलगी चोरून माझ्याकडे बघत होती. मान्य आहे का नाही? सगळ्या मुली माझ्याकडे बघत होत्या, मी सगळ्या मुलीकडे बघत होतो, सगळ्या कोण ती बघत होतो, पण मला कोणी संधी दिली नाही अशी कोण आहे. अत्यंत चांगला एक गाणं चालू पाहिजे आणि संयोजन कसं असावं हे या कार्यक्रमात दाखवून दिलेलं आहे. एक मी सुरुवातीपासून माझ्या मनामध्ये खंत पाळून दाखवत आलेलं आहे की आता या नवीन युगामध्ये एक बावीसाव्या शतकाकडे चालत करत असताना विद्यार्थी हा अभ्यासाच्या ओझ्याखाली भरडून चाललेला आहे. घरी गेला की वडील म्हणतात, आई म्हणतात अभ्यास कर, शाळेत आलं की अभ्यास कर. आणि जे मुलांची प्राकृतिक जे सुधारणा व्हायला पाहिजे, वाढ व्हायला पाहिजे, ती कुठे तर खुंटते. पूर्वी आम्ही जेव्हा शाळेत होतो त्यावेळेस मैदानावर जागा पुरत नव्हती. आज मैदानावर मुलं बुडून आला असतात. जेव्हा लेझिम संघ चालू केला त्यावेळेस चारशे पाचशे मुलं जमत होती. आज हलगे वाजून वाजून हलगेवाला दमतो, पण मुलं काय टी व्हीच्या समोर यायला तयार नाही. आईवडिलांचे म्हणणं साहजिक आहे की माझ्या मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे, मोठा शिकून झाला पाहिजे, कॉम्प्युटर आला पाहिजे, लाख दोन लाखांना पगार आला पाहिजे. परंतु त्याची स्वाभाविक जे मनाची वाढ आहे ती वाढ कुठं तर खुंटते. आणि मुलाच्या मनाच्या स्वाभाविक वाढ करण्याचा प्रयत्न या शिक्षण प्रसार मंडळाच्या माध्यमातून आपण केलेला आणि ठिकाणी करत आहोत. आताच आपण पाहिलं की या राज्यातले आपल्या ग्रामीण भागातले जे पारंपरिक खेळ आहेत, हे पारंपरिक खेळ जपण्याचा प्रयत्न शिक्षण प्रसार मंडळामध्ये केला. आपण आत्ताच आपण या पुस्तकाचं प्रकाशन केलेलं आहे. त्याचप्रमाणे लेझिम संघ आपला लेझिम देखील आपण या माळशिरस तालुक्यामध्ये जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. जवळ पंच्याहत्तर शहात्तर संघ आपल्या माळशिरस तालुक्यामध्ये झालेले आहेत. आणि कैलासवासी काकांची का इच्छा होती की शिवपार्वती वाद्यवृंद स्थापन केलेला होता, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे तो वाद्यवृंद बंद पडलेला होता. मी महर्षी प्रशाला विनंती केली की तुम्ही वाद्यवृंद चालू करा. त्यांनी गेल्या वर्षी चांगल्या प्रकारचं कार्य सादर केलं आहे. आता त्याचं प्रॅक्टिस चालू असेल मला माहीत नाही, पण चालू आहे ना, चालू आहे का त्या दिवशी पुढचं संपलं नाही चालू केलेलं. आज जिजामाता आपल्या जिजामाता आपल्या कन्या प्रशालेने देखील कार्यक्रम सादर केलेला आहे. अत्यंत एक वेगळा केलेला आहे. मी मुलींना विनंती करणार आहोत की आत्ता आपण ह्या कार्यक्रमामध्ये या संगीतामध्ये फक्त ग गिरवलेला आहे. अजून मराठीत किती स्वर आहेत, कि किती अक्षर आहेत मराठीत? कोण आहे का मराठीचे मा मा शिक्षक? मास्तर नाही शिक्षक.
किती आहेत? अ आ इ ई उ क ख ख ग घ ड. मला येत नाही म्हणून विचारतो तुम्हाला. कोणत्या हाताचा बाबू ते जे आपल्याला गिरवायचे. एक आहे कुठलाही कार्यक्रम सुरुवात चांगली झाल्यानंतर अत्यंत पुढं भविष्यामध्ये पण चांगल्या प्रकारचं जाऊ शकतो आपण. एक चांगली का आपण कला निवडलेली आहे आणि ह्या कलेमध्ये आपण पुढे जावं अशीच अपेक्षा व्यक्त करतो. त्या प्रशालेच्या मुख्याधिकाऱ्यांना आपण मी धन्यवाद देतो की वराड बघायचं असेल कसं आहे ते वरमाई कसे बघायला. वरमाई जर चांगली चुगली दिसली आणि नीटनेटकी दिसली की वराड चांगला म्हणतात. वरमाई जर गडावर अशी दिसली माझ्यासारखी अशी चांगलं आहे ते वरमाई पण चांगले चांगलं काम केलेलं आहे. त्यांना शेलार सरांनी ते सगळ्या शिक्षकांनी चांगल्या प्रकारचे सहकार्य केलेलं आहे. मी ह्या सर्व विद्यार्थ्यांचं परत कौतुक करतो की आपण चांगल्या प्रकारचा कार्यक्रम सादर केलेला आहे. आत्ता आपण पाच गाणी गाय सादर केलेले आहेत. आणखी तुमची चांगली काम जर गाणी बसली आणखीन तर तुम्हाला आणखीन आपण वेगळा कार्यक्रम घेऊया. पाहिजे तर आपल्या तालुक्यातील किंवा आपल्या आपण परिसरामध्ये चांगले नामांकित असे तज्ज्ञ ह्या बोलवून आपण कार्यक्रम करूया. एक चांगला कार्यक्रम केलेला आहे. धन्यवाद. आणि नेहमीच्या प्रथेप्रमाणे.